हो, कुठे लागलं मामा? इकडे लागलं होतं मामा. धडकून पडून गेली होती. काय वरून बाई? बेंचवर बसली होती. कोणा पाडलं होतं? ह्या रियून पाडलं होतं काय?
हे युट्यूबर लोक काहीतरी याचा व्हिडिओ करतील.
पडली तशी. हो, पण लागलं नाही बाईले. ते अमाय हो. मी गंमतच म्हणून राहिली बाई. काय लावून दिलं मग?
अस्सल गावरान चुलीवरच्या चपात्या. ही माझी मोठी ताई, ही माझी बहीण सेजल, ही माझी बहीण वर्षाताई, ह्या माझ्या वहिनी वर्षा वहिनी, आणि ही माझी मोठी पोरगी, ही माझी पोरगी, हा माझा पोरगा मोठा सर्वात. हा, हा,
We can इन्स्पायरचं मस्त प्रमोशन होत आहे.
हा. <laughs> हा,
या सगळ्यात छोटा पोरगा.
हा सर्वात छोटा पोरगा. हे माझे बाबा. हा, आणि ही माही माझी मुलगी.
हा
Thanks thanks माई. हा पण माझा मुलगा सनी.
मी तर दाखवलंच, तिथं दाखवलंच आहे.
ओके. हे माझे मिस्टर. ही खुशी. हाय.
ही आहे सुषमा, माझी सर्वात लहान बहीण, आणि ती बनवते आहे पनीरची भाजी.
इकडे दिलाय भाजीला तडका. इकडे सुरू आहे पनीरचे काप करायचे. ही आहे सेजल, ही खूप एक्सपर्ट आहे <laughs> पनीरचे काप करण्यात.
सेजलची माय बघ्यांची भूमिका घेत आहे.
आणि ही आहे, ह्या आहे माझ्या वहिनी, ज्या निरीक्षण करताय की जेवण व्यवस्थित बनतंय की नाही. <laughs> आणि ही आहे माई. माई जरा तोंड बंद.
ही आहे जेवणाची पंगत, मस्त ना. आता आम्ही आलेलो आहो इकडे पांढरघाटीमध्ये एक दर्गा आहे, तिथे आता आम्ही पाया पडायला आलेलो आहे सर्वजण. ही माझी पूर्ण फॅमिली आहे आणि हा माझ्या भावाचा गाडी आहे पर्सनल. तर बघू शकता तुम्ही किती छान इकडलं वातावरण आहे. हे पूर्ण जंगल आहे आणि जंगलामध्ये हा दर्गा आहे. तर आमची खूप दिवसापासून इच्छा होती की या दर्ग्यामध्ये एकदा तरी माथा टेकायला यायचं.
काय ना, हो ना.
तर आम्ही तसं ठरवलं आणि आलेलो आहे.
व माझी बाईक कशी दिसून राहिली बापा. अहो इकडे लाव जा, इकडे. हा बाई. काय? हा ठीक आहे ना मग, काय ना.
जय जय.
अच्छा. Thank you.
आमचं छान असं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय. आता आम्ही निघालेलो आहे इथून घरी जाण्यासाठी. तर असं सगळे एकत्र आल्यानंतर खूप मज्जा येते, घरची गाडी असली की. तर आमचा आजचा दिवस खूप छान गेला, मस्त गेला आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा माझा छोटासा minivlog. जर तुम्हाला आवडला असेल तर Like, Share आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.